नमस्कार. चला आज आपल्याला मस्त असं भरलं वांगं बघायचंय एकदम सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी मी इथे शेंगदाणे भाजून घेतले, ते दोन तीन चमचे, तीळ पण भाजून घेतलेत एक चमच्यावर, थोडा लसूण घेतलाय आणि थोडं खोबरं. हे सगळं साहित्य मी भाजून घेतलेले. आपल्याला अगोदर आता हे वाटून घ्यायचं आणि नंतर मग वांगे कापायचे. अगोदर आपल्याला लसूण खोबरं वाटून घ्यायचं. खोबरं वाटायचं, खोबरं बारीक झालं की नंतर त्यामध्ये लसूण वाटून घ्यायचं. खोबरं असं बारीक वाटून झालेलं आहे. आता यामध्ये लसूण टाकायचा. हे लसूण आणि खोबरं चांगलं वाटून झाले. यातलं थोडंसं आपल्याला काढून ठेवायचं. यामध्येच आपल्याला शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घ्यायचे. हे किंचितसं जाडसर ठेवायचं आपल्याला, जास्त नाही, एकदम बारीक पण नाही करायचं. हे असं थोडंसं जाडसर ठेवायचं. हा मसाला आपण या ताटामध्ये ओतून घेऊ. आता ही वांगी आपल्याला कापून घ्यायची. हे कापून काढायचं आणि चार फोडी करायच्या. आणि अशा चार फोडी करून घ्यायच्या. थोडासा देठ पण पुढचा कट करून घ्यायचा आणि पाण्यामध्ये टाकायचा. आता आपल्याला वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे आपलं घरगुती काळा तिखट घेतलेले एक चमच्याभर, अर्धा चमचा लाल तिखट घेतले आणि हे हळद घेतली थोडीशी, थोडी धना पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडी कोथिंबीर. तर आपल्याला हे हे जे आपण शेंगदाणे आणि तीळ वाटून घेतले त्यामध्ये हे मसाले टाकायचे. थोडंसं आपल्याला फोडणीसाठी काढून ठेवायचं. हे लसूण खोबरं काढलेले, कढीपत्ता फोडणीसाठी घेतलेला आहे आणि हा थोडा मसाला पण ठेवायचा, आणि थोडी हळद आणि थोडी कोथिंबीर. हे फोडणीसाठी बाजूला ठेवून घ्यायचं आणि हे बाकीचे सगळे मसाले आपल्याला ह्या कुटामध्ये टाकून घ्यायचा. थोडा बारीक चिरलेला कांदा आणि अर्धा चमचा आपल्याला यामध्ये तेल टाकायचं, म्हणजे मसाला थोडा ओलसर होतो. आता आपल्याला ही वांगी अगोदर काढून घ्यायची एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी पिळून, आणि ह्या वांग्यांना आपल्याला अगोदर मीठ लावून घ्यायचंय. सगळ्या वांग्यांना मीठ लावून झालेले. आता आपल्याला हे सगळा मसाला त्यामध्ये भरून घ्यायचा आहे.
ही वांगी आपली भरून झाली. आता आपल्याला ह्याला शिजायला टाकायचं. कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकले. कढईमध्ये लसूण आणि खोबरं मी भाजून घेतलं होतं, त्यातच आपल्याला हे वांग शिजायला टाकायचे. आता अगोदर आपल्याला हा खोबरं आणि लसूण वाटून घेतलेले ते टाकायचे. आता हे सगळे मसाले, कोथिंबीर, कढीपत्ता टाकून द्यायचा. आणि हे मसाले जळू नये म्हणून, करपू नये म्हणून थोडंसं पाणी टाकायचं. हे मी कोमट पाणी टाकलं होतं आणि आता आपल्याला वांगे टाकून घ्यायचे. हा मसालाही आपल्याला लगेच टाकून द्यायचा. हे चांगलं परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला कोमट पाणी टाकायचंय. वांगी अर्धी बुडतील इतकं पाणी टाकायचं. आता याला उकळी यायला लागली, गॅस मंद करायचा आणि एकदम पॅक असं झाकण ठेवायचं. आता पाच मिनिटानंतर आपल्याला वांग्याची बाजू पलटून घ्यायची. पुन्हा ही बाजू खालच्या बाजूने पाच मिनिटं वांगे शिजू द्यायची. पहा, दुसरी बाजू पण आपली चांगली शिजली. हे पहा, वांग लगेच शिजलेले. आता आपल्याला गॅस बंद करायचा आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आपलं सोप्यात सोपं भरलं वांग तयार आहे. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.